समुद्री चाच्यांनी अपहरण केलेल्या एमव्ही रुएन या मालवाहू जहाजातील सतरा जणांची भारतीय नौदलानं सुटका केली आणि सर्व पस्तीस समुद्री चाच्यांना पकडलं. भारतीय नौदलानं सांगितलं की भारतीय नौदलाच्या आयएनएस कोलकातानं भारतीय किनाऱ्यापासून जवळजवळ दोन हजार सहाशे किलोमीटर अंतरावर असलेलं समुद्री चाच्यांचं जहाज अडवलं आणि त्यातून बेकायदेशीर शस्त्रास्त्र, दारुगोळा जप्त केला. चाळीस तासांपासून अधिक काळ चाललेल्या या कारवाईत भारतीय युद्धनौका I N S Subhadra, high altitude long endurance drone, सागरी गस्ती विमान आणि मार्कोस प्रहार यांनी सहभाग घेतला. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये येमेनी बेट सोकोत्राजवळ या मालवाहू जहाजाचं अपहरण करण्यात आलं होतं. दरम्यान एका दशकाहून अधिक काळ सोमाली समुद्री चाच्यांनी महत्त्वाच्या जागतिक जलमार्गांमध्ये अशांतता निर्माण केली असून एक डिसेंबरपासून भारतीय नौदलानं अपहरण, अपहरणाचा प्रयत्न आणि संशयास्पद अशा किमान सतरा घटनांची नोंद केली आहे.